लोकसभेसाठी 24 उमेदवारांची संभावित यादी जी आहे ती तयार केलेली आहे. सूत्रांची माहिती आहे यामध्ये पंतप्रधान नरेंद्र modi वाराणसीमधूनच लढणार आहेत, तर smriti irani अमेठीमधून लढणार आहेत, राजनाथ सिंग लखनौमधून उभे राहणार आहेत, तर मथुरामधून हेमा मालिनी यांना उमेदवारी दिली जाईल. poonam mahajan या उत्तर मुंबईमधून निवडणूक लढवतील आणि नवी दिल्लीमधून गौतम गंभीर निवडणूक लढवणार आहे आणि kirit somaiyya यांच्या ईशान्य मुंबईमधून kirit somaiyya यांना देखील उमेदवारी दिली जाईल असं म्हटलं जातं. pritam munde यांना देखील बीडमधून उमेदवारी दिली जाणार आहे आणि संबित पात्रा हे पुरीमधून निवडणूक लढवतील. मनेका गांधी कर्नालमधून निवडणूक लढवणार आहेत. मात्र या सगळ्यामध्ये आणखी एक महत्त्वाची बातमी म्हणजे अमित शहा आता निवडणूक लढवणार नाहीत असं कळतं. त्याचबरोबर lalkrushna advani हे देखील निवडणूक लढणार नाहीत असं म्हटलं जातंय. जी काही यादी आपल्याकडे आलेली आहे त्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र modi वाराणसीमधून निवडणूक लढवणार आहेत, तसंच smriti irani यांचा मतदार जो संघ आहे अमेठीमधून त्या तिथनंच निवडणूक लढवणार आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमच्या प्रतिनिधी वृषाली कदम यांच्याकडून. वृषाली, अमित शहा निवडणूक लढवणार नाहीत, अडवाणींचं देखील नाव नाही, मात्र आतापर्यंत नरेंद्र modi असोत किंवा smriti irani असोत त्यांचे त्यांचे मतदारसंघ तसेच असणार आहेत, काय या संदर्भात माहिती?
नक्कीच ही फार महत्त्वाची डेव्हलपमेंट आहे. आता हाय पॉवर कमिटीची बैठक सध्या दिल्लीमध्ये सुरू आहे. 24 नावांवर शिक्कामोर्तब झाल्याचं आपल्याला कळतंय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे असं सांगण्यात येत होतं की lalkrushna advani यांचा जो मतदारसंघ आहे त्याच मतदारसंघातून अमित शहा निवडणूक लढवतील. मात्र आता आपल्याला हे स्पष्ट झालेलं आहे की अमित शहा निवडणूक लढवणार नाहीयेत आणि त्याचप्रमाणे आत्ताच अशी माहिती येते निखिला की सुषमा स्वराज ह्या देखील निवडणूक लढवणार नाहीयेत. मधल्या काही दिवसांमध्ये आपण पाहिलं की सुषमा स्वराज यांची तब्येत जी होती ती थोडीशी खालावलेली होती आणि त्याच अनुषंगानं त्यांचे चेकअप्स देखील झालेले आणि याच पार्श्वभूमीवर सुषमा स्वराज जे भाजपमधलं एक मोठं नाव आहे, सुषमा स्वराज परराष्ट्र मंत्री यांनी आता निवडणुकीतून त्या माघार त्यांनी घेतलेली आहे, त्या निवडणूक लढणार नाहीयेत असं आपल्याला कळतंय. मात्र त्या राज्यसभेवर जातील का हा देखील तितकाच महत्त्वाचा प्रश्न आहे. मात्र लोकसभेची निवडणूक जितकी पाहिली जाते तोपर्यंत आपल्याला कळतंय दोन महत्त्वाची जी नावं होती, lalkrushna advani असो किंवा अमित शहा असो, ही नावं आता बाद झालेली आणि त्याचप्रमाणे सुषमा स्वराज या देखील या निवडणूक लढणार नाहीयेत.
नक्कीच
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंबईचं जर आपण म्हणायला गेलं तर लोकसभा निवडणुकीमध्ये मुंबईतून सतत म्हटलं जात होतं की kirit somaiyya यांच्या डोक्यावर टांगती तलवार आहे, kirit somaiyya यांचं तिकीट केव्हाही कापलं जाऊ शकतं. मात्र असं असताना देखील आपल्याला सूत्रांची पक्की खबर अशी मिळते की kirit somaiyya यांचं तिकीट कापलं जाणार नाहीये. kirit somaiyya हे लोकसभा निवडणूक भाजपच्या तिकिटावर लढणारच आहेत असं आपल्याला कळतंय. ही सगळ्यात महत्त्वाची डेव्हलपमेंट आहे, कारण आपण पाहिलेलं kirit somaiyya यांच्या नावाचा shivsena नं कडाडून विरोध केलेला होता. kirit somaiyya यांना निवडणुकीचं तिकीट दिलं तर आपण पाडणारच असं shivsena नं सांगितलं असताना देखील shivsena चा विरोध पत्करून आपल्याला अशी माहिती मिळते की kirit somaiyya यांना भाजपनं त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब केलेला आहे. आपण जर पाहिलं गेल्या काही दिवसांमध्ये लोकसभा निवडणुकीनंतर जे खासदार निवडून आलेले त्यांनी खासदार निधीमध्ये सगळ्यात जास्त निधी जर कोणी खर्च केला असेल मुंबईतून तर तो kirit somaiyya यांनी केला होता.
नक्कीच
त्यामुळे त्यांची ही एक जमेची बाजू पुढे आलेली आणि आता आपल्याला कळतंय त्यांचं तिकीट जवळपास फायनल झालेलं आहे.
नक्कीच
poonam mahajan यांचं देखील तिकीट फायनल झालेलं आहे. पण आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी म्हणजे अमित शहा निवडणूक लढणार नाहीयेत आणि त्याचप्रमाणे सुषमा स्वराज देखील निवडणूक लढणार नाहीयेत.
जी, धन्यवाद वृषाली एकूणच माहितीबद्दल.
मिथिला.
भाजपची संभाव्य अशी ही उमेदवारांची यादी जी आहे ती आपल्या हाती आलेली आहे आणि यामध्ये shatrughna sinha यांचं देखील नाव नाहीये, त्यामुळे त्यांचं देखील तिकीट कापलं जाईल असं म्हटलं जातं. या सगळ्यामध्ये कुठेतरी तरुण चेहरा करण्याचा एक भाजपचा हा प्रयत्न असणार आहे, कारण 75 वर्षावरील नेत्यांना तिकीट जे आहे ते देण्यात आलेलं नाही किंवा त्यांची नावं या यादीमध्ये आपल्याला दिसत नाहीयेत. एकच मोठं नाव यामध्ये आहे ते म्हणजे नरेंद्र modi, मात्र बाकी सगळा एक तरुण चेहरा भाजपला देण्याचा प्रयत्न या सगळ्यामधून कुठेतरी करण्यात आलेला आहे असं दिसतं. lalkrushna advani निवडणूक लढणार नाहीत, सुषमा स्वराज यांनी आधीच जाहीर केलंय की त्या निवडणूक लढणार नाहीत. अरुण जेटली आजारी आहेत त्यामुळे ते देखील निवडणूक लढणार नाहीत आणि त्यामुळे एक नवे चेहरे या ठिकाणी दिसणार आहेत. मात्र smriti irani यांचा मतदारसंघ अमेठी जो आहे त्या तिथूनच निवडणूक लढणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.